असं ना थोडासा मॅगी तरी केली असती, पाणी पण नाही.
ॲक्च्युली आम्ही आणलेल्या बॉटल्समधलं पाणी पण संपले आणि हे तर आजारी पेशंट असल्यासारखं कंटिन्यू मास्क लावून हिंडते माझ्यासोबत.
नाही पण पाणी संपलेलं आहे आणि पाण्याची बॉटल तर म्हणजे महागच आहे थोडं. पण काय करणार.
इथं सगळं मा महाग आहे एकदम. काकडी घ्या तुम्ही, पाण्याची बॉटल घ्या, लिंबूचा रस असेल.
सुंदर ते ग्रीन कलरचे पक्षी बघ ना, तारेवरती बसले, एकदम छोटे छोटे आहेत.
कुठे?
दिसत पण नाही ते ग्रीन कलर आहे की नाही.
हा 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 दिसले दिसले दोन्ही.
तिथं पाहायला तर एक नंबर, म्हणजे नवीन नवीन गोष्टी पाहायला भेटतात बाबा.
हो, आता तुम्हाला बऱ्यापैकी अंदाज आला असेल की आम्ही कुठं आलोय बऱ्यापैकी.
जे जे लोक आले असतील त्यांना तर अंदाज आलाच असेल बाबा.
हां, आणि पण फायनल जो लुक असणार आहे आपल्या ठिकाणाचा तर तो तुम्हाला ह्या व्हिडिओच्या एंडलाच पाहायला भेटणार आहे.
सुकून.
त्यामुळे तुम्ही कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये राहा. आणि खरंच खूप सुख आहे असं ट्रॅकिंगला येणं, त्यात येतानाचे घडलेले प्रसंग, त्यात असे मेंटल हेल्थ असणारे <laughs> लोक सोबत.
ए ही मेंटली हेल्थ मला म्हणते काल जाताना कुठं कुठलं कॉलनी कुठं होता आणि मध्येच जाय अजून पोहोचलो पण नव्हतो, आधीच स्टॉपच्या आधीच म्हणते अरे आलं आलं आलं, आणि त्या कोण कंडक्टर काकांनाच म्हणते त्यांनी आम्हाला सांगितलं नाही म्हणे.
ॲक्च्युली आयडियल कॉलनीपाशी आम्हाला उतरायचं होतं. मला खूप आधीच आयडियल कॉलनी नाव दिसलं, मग म्हणलं काकांच्या लक्षात नसून सांगायचं, मग उतरलो. आणि त्याच्यानंतर ना आम्ही पाऊण तास चाललो आणि जिथं चाललो ना तिथं पण आयडियल कॉलनी होती.
आणि इथं बोळ गेल्यावरती तेच आयडल कॉलनी होती, तिथे नव्हती, तीच आयडल कॉलनी होती.
पण मी नाव सांगितलेलं चुकीचं होतं का? दाखवलेलं तुला चुकीचं नाव नाव दाखवलेलं.
पण ते आयडल कॉलनीचं वेगळं काहीतरी होतं. मेन जे आयडल कॉलनी होतं ना ते वे मेन वेगळंच, पाऊण तासाच्या अंतर, दीड किलोमीटर अंतरावर होतं. आणि हे मला मेंटल हेल्थ म्हणते.
तर फायनली इकडे आम्ही दोन तास झाले तरी अजून काय पोहोचलेलो नाहीये गडावरती. लाज होत होती तुला, कळलं का थोडंफार तरी? काही कामाची नाहीये, नुसतं खायच्या कामाची. बघा हे का का इथं काय घेतलं, इथं घेतले अननस, तिकडं कैरी.
कोणी घेतलं? मी.
हो
हिला तोंडाला चव सुटले बघा, खाते बघा,
लय सुंदर आहे.
गोड आहे.
ए मेरी
फक्त सिक्स्टी पर्सेंट चढलोय आणि आता किती वाजले सध्या?
हे बघ किडा,
दीड. काय
मग कसला किडा, चल ग.
काय बघते तर मी,
ओ my God,
दीड वाजून गेले, दीड.
ओ बापरे, अजून लय चालायचं. चला.
आत्ता किती वाजले दाखव ग.
अडीच.
अडीच वाजलेत आणि अजून आम्ही चालतोयच.
हो, अडीच वाजले.
दिसतंय का पण? हा अडीच दिसतंय. इकडं अंजू आहे, इकडं बघा अजून एवढं चालायचं आम्हाला भरपूर. आणि इथं बसलोय आम्ही. भयंकर पाय दुखतात ते, भयंकर.
आयुष्यात एवढ्यांदा पहिल्यांदा चालली असेल ना पहिल्यांदा एवढं
हो, फर्स्ट टाइम
खूप चाललोय लिटरली. तीन चार तास झालेच.
चालतोय. तीन साडे अडीच वाजलेत ना, तीन वाजत आलेत आता. आणि माझ्या मते अजून आम्हाला बरंचसं राहिलंय वरती पोहोचायचंय.
अर्धा तास मे बी.
हां, त्यामुळे चला बसण्यापेक्षा थोडंसं रेस्ट करावं म्हणलं. बट आता लवकर आवरून जातो आणि वरचा टप्पा गाठूनच येतो. चालून चालून भयंकर पाय दुखायला लागलेत आता. फर्स्ट टाइम मी एवढी चाललेली आहे, पण फायनली सुंदरी गड चढली आहे. चालले मी एवढं, हे खूप छान वाटतंय.
बागलेलं बागलेलं दिसतंय त्याचं, बागलेलं दिसतंय.
अंजू ते तुला इग्नोर करतोय.
दे हातामध्ये ते, तसं काय करणार नाही, हातामध्ये दे, घे, घे.
अरे बघ ना, मी हाय असं त्याला काही वाटतंय की नाही?
त्याचं बागलेलं दिसतंय, त्यानं खाली फुल खाऊन आलेलं दिसतंय. का नाही? <laughs>
ए हे अरे रे रे रे, अंजूचा पचका केला माकडाने, माकडाने माकडानेच पचका केलाय.
नाही, बागलेलं दिसतंय खालून, तो फुल खाऊन आलेला दिसतोय.
हा तिथं खात होत. ए लय बोललीस हं?
खात खात होता ना तो.
हा
हा, मग त्यामुळे.
इकडे कस काय पाहुणे रावळे तुमचे?
दाजी बसले इथं, काय करू तुझे मिस्टर.
बापरे, लय लांबचा पट्टा घातला. काय करायचं काका? काका हसायला लागले माझ्यावरती. काय कुल्फी आहे का?
हा, वीस.
कितीला आहे?
आप दात लय झालेत आपले,
दीदी बोलली तसं म्हणून मी हसलो.
आपले दात लय डेंजर झालेत.
चला येताना घेऊ मग. त्या तिथून आम्ही इथं आलोय, एवढ्या दूर आलोय आम्ही.
सात सात क्रॉस केले आपण डोंगर, माहिती आहे? सात डोंगर क्रॉस.
सात डोंगर क्रॉस केलं, तिकडून आलो ना,
हो हा.
या इकडून आलो आम्ही.
चल ठेवली तिथं, चल.
या घरांपासून असं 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 आलो.
बॅगेत काय आहे का?
हे ग लेकरूला कसं झालंय.
चल तर इकडून आम्ही आता चाललोय. सिरियसली माझी उतरायची सुद्धा कॅपॅसिटी नाहीये.
ए अरे इकडे ये की रे, इकडे ये की.
तिथं फोटो काढू आपण तिथं वरी. वरी वरी नको करू, तुला वरी खाली सोडीन वरी.
वाव,
अरे अशी पण ती जायची म्हणली खाली. चला उशीर होणार आहे परत आपल्याला. चला हे बघून येऊ.
मला उतरता येत नाही.
क्लिअरिटी म्हणतोय.
हा किल्ली रेटी वरून तर म्हणलं.
काय झालं?
काय नाही आमचं चालतंय चालतंय.
कशाची क्लिअरिटी?
अरे मला सोडून जाऊ नका,
तर चालून चालून क्लिअरिटी संपली डोळ्यांची.
मला सोडून जाऊ नका मम्मा.
जाशील खाली. जा काय तर तुझं आहे.
झालं ग्राफिक्सच्या लेक्चर ते चांगलं.
हो, मस्त आहे पण
लोक आहे का?
ब्लॉग ब्लॉग
काय चॅनल
sandhya shishupal.
कुठले?
तर एवढा प्रवास करून, ट्रॅकिंग करून इकडं फायनली आम्ही किल्ल्यावरती पोहोचलोय. अंजूचा एकदम चेहरा उतरलेला आहे, <laughs> दाखवण्याच्या लायक नाही राहिलेला. आणि असंच आता थोडंसं चालत इकडं मला आणलंय तिने खरं, बट माहीत नाही कुठून कसं निघणार आहे. भयंकर भूक लागली आहे मला तर. तर इकडं तुम्ही इकडचा नजारा बघू शकता आणि ओळखायचा आहे की कुठला किल्ला आहे, कुठला गड आहे. जो कोणी सांगेल त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट करणार.
बॅगची चेन ओपन, बॅगची चेन ओपन आहे.
कधी ओपन झाली बाळा?
काय माहिती मला.
मग अशीच घेऊन चालतीये का इतक्या वेळ? काय तू काय करतेय माझ्यासोबत येऊन मग? चल.
माझ्या मागे मागे चालत मग.
Oh my god, sweetest.
वाटले ना तर जावं आहे तसं माघारी.
चला आपण जाऊया. अंधारात तुम्हाला मी दिसते का नाही काय माहिती.
लय गोरी दिसते.
हो काय? उफ, लय गोरे दिसतंय. हे तुला बी गोरे दाखवते चला. बापरे, काय थंडावा आहे इथं.
तेच म्हणते, इथं रील बनवू शकतो आपण एखादा.
तर इकडं घोड्यांची पागा आहे आणि ती पाहण्यासाठी मी इकडं आली आहे. अंजू लांब आहे. इकडं आहे घोड्यांची पागा. खूप सुंदर असं लोकेशन्स आहे तिथे आणि इकडे तुम्ही पाहू शकता. चला आपण आतमध्ये जाऊन पाहूयात. वेट, वाव, आवाज केवढा घुमतोय. बापरे, लय सुंदर आहे ग.
घोड्यांची पागा आहे ही पागा. खरंच जुनं ते सोनं म्हणतो ना, ते एकदम खरी म्हण आहे. जुनं ते सोनं असं परत कुणीही बनवू शकत नाही. आणि याचं काय महात्म्य यार.
घोड्यांसाठी एवढं चांगलं बनवलंय बघ ना.
हां,
घोड्यांसाठी एवढं चांगलं बनवलंय म्हणल्यावरती आजकाल माणसाला किंमत नाही. त्या काळात त्या लोकांनी म्हणजे शिवाजी महाराजांनी किती सगळ्यांना जपलंय.
सिरियसली खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. नक्की नक्की या. आणि कुठला किल्ला आहे तो पण कमेंटमध्ये सांगा. मज्जा.
इथे इथे उभी राहा ना इथे.
अंजू, कसं फील आहे?
तर भूक लागली आता, टेस्ट तर मी सांगू शकत नाही, पण खूप छान वाटतंय जेवण बघून.
इकडे स्पेशल झुणका भाकरी भेटली आहे मला. इकडे तुम्ही पाहू शकता. आणि याची टेस्ट कशी आता मी लगेच तुम्हाला सांगते मस्तपैकी.
झुणका भाकर म्हणल्यावर लगेच त्यांना कळून जाईल कुठं आहे किल्ला, कुठला किल्ला आहे तो.
हा का,
हो, झुणका भाकर इथला लई फेमस आहे.
खूप सुंदर टेस्ट आहे इथली. नक्की या. एंडला मी सांगते किल्ल्याचं नाव वगैरे, तोपर्यंत एन्जॉय करा. Thank you so much. तर फायनली तुम्हाला कळालेच असेल आत्तापर्यंतचा ब्लॉग पाहून की आम्ही कुठं आलोय. तरीसुद्धा मी एका तुमच्या समाधानासाठी सांगते या ब्लॉगमध्ये की आम्ही आलेलो आहे सिंहगड इथे.
येस,
आणि आत्तापर्यंतचे सगळे ब्लॉग तुम्ही एन्जॉय केले असेल ना, I think की हा ब्लॉगसुद्धा खूप एन्जॉय केला आहे. सो इकडे तुम्ही पाहू शकता पाठीमागं ठळक ठळक लिहिलेलं आहे सगळं. आणि आता आम्हाला कुठं जायचं आहे
इथे आपले ह्यांचं तानाजी मालुसरे यांची समाधी आहे.
तर ठीक आहे, आपण चला बघूयात हळूहळू फिरून. खूप छान लोकेशन आहेत, खूप छान व्ह्यू आहे तिथे, एवढं भारी भारी आहे. ते तिकडं जाऊन बघायचं काय गं?
चल, रस्ता छान वाटतोय ना.
हां, तर इकडच्या साईडचा रस्ता खूप सुंदर असा दिसतोय म्हणून मधूनच उतरले.
एवढं काय म्हणतात ते, चार तासाचं चालून येणं ते चीज झालं आता.
हम्म? चीज झालं. अरे इथं इथं विहीर आहे I think.
खरंच चार तास चाललोय आम्ही. हो, खूप मोठी विहीर आहे.
हो,
हम्म.
फायनली चार तास लागलेत आम्हाला चालत यायला. अरे हस ना हस,
खरंच जोक नाही. अकराचं निघालेलो, साडेतीनला पोचलो. आता पाच वाजले.
भारी आहे. इकडे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने खूप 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 छान आहे.
खूप मोठं आहे ते, खूप मोठं.
मी घाबरते म्हणून तुला म्हणते, तू घाबरू नको, ऐकत जा गप म्हणते.
<laughs> यार इथं राहिले तुम्ही परत कुठंच जाणार नाही. तर आता आम्ही किल्ला फिरलोय. जास्त काही सगळा किल्ला मला फिरता आला नाही, कारण की आम्हाला आम्ही खूप ऑलरेडी खूप थकलोय ट्रेकिंग केल्यामुळं. तर नॉर्मल फिरलो आणि आता आम्हाला निघायचं आहे परत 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 घरी घरी निघायचं आहे. आणि अशी इच्छा आहे की आता परत गड उतरूनच जाणार आहे आम्ही. सो चला लवकर निघावं लागेल, कारण की लेट झाल्याच्या नंतर परत इथं अंधार वगैरे होईल आणि आम्हाला परत रस्ता दिसणार नाही, त्यात संध्याकाळची मी दिसणार नाही हिला, त्यामुळं <laughs> पटकन जातो.
हम्म.
आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आताचे ब्लॉग कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा.
कापलं राव मला
आणि खूप छान किल्ला आहे, तुम्ही नक्कीच भेट द्या जे पण कुठून मला बघत असतील ब्लॉगिंगमध्ये. सो नक्की कमेंट्स करा की तुम्ही कुठून पाहताय ब्लॉग.
हम्म. आणि आयुष्यात खरंच तुम्हाला सुख भोगायचं असेल ना तर तुम्ही बाहेर पडा, नेचरमध्ये या, नेचरमध्ये निसर्ग निसर्गाच्या सा सान्निध्यात येऊन ना खूप खूप छान माइंड फ्रेश होऊन जातो.
घराच्या बाहेर. हो,
आम्ही एवढे दिवस काम केले तर सगळ्या गोष्टी, एवढं आम्ही चढलो तरी आम्हाला असं त्रास नाही होते. खूप छान वाटते सिरियसली.
आज नाही रोज होईल.
<laughs>
<laughs> तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. दुसरी गोष्ट की आजचा ब्लॉग स्पेशली सगळ्यात जास्त डिफरंट होता. सो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सो या ब्लॉगमध्ये पार्टनर ही माझी आहे, तर कसे वाटले तुम्हाला आमची जोडीसुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you, bye आम्ही गड उतरायला सुरुवात केलेली आहे आणि लेटेस्ट माझा मोबाईल बंद होता, पण अंजू अंजू खूप जोरात पडली.
Bye bye.
चला तुम्हाला दाखवते की कसला अंधार अंधार वाटायला वाटायला लागलाय. एवढा उतरलं लवकर.
जेवढं हळूहळू चढलो होतो ना समजा.